Shri Swami Samarth. Jai Shankar. मला.
कारण त्यानंतर मी गाणगापूरवरून आल्यावर मठात जाऊन काकांना हा प्रसंग सांगितला. काकांना तो व्हिडिओही दाखवला की ह्या माणसांनी आम्हाला अशी अशी मदत केली. तेव्हा काका हसले आणि म्हणाले, दत्त महाराजांनी तुम्हाला या प्रसंगात दोन गोष्टी शिकवल्या. एक म्हणजे तुमची सेवा त्यांच्यापर्यंत पोहोचते म्हणून ते एक दर्शन होतं आणि दुसरं म्हणजे ते सांगायला आले होते की पुन्हा कधीही इतक्या रात्रीचा प्रवास इथे करू नकोस म्हणून. त्यामुळे त्यानंतर मी कानाला खडा की गाणगापूरला पुन्हा असा प्रवास कधीही करणार नाही. कारण का जिथे स्वतः महाराज आपल्या मदतीला येतात तिथे महाराजांना आपल्या मदतीला येण्यासाठी तसदी न दिलेलीच बरी ना. कारण का तो अनुभव आणि ती वेळ अंगावर काटा आणणारी आहे. इतकी भयानक ते क्षण आम्ही काढले होते ना, इतकी माणसं असून आम्ही घाबरलो होतो. पण खरं दत्त महाराजांनी त्यावेळेला आम्हाला त्यातनं बाहेर काढलं आणि त्यांच्या दर्शनाला त्यांनी स्वतःहून आम्हाला मार्ग दाखवत आणलं.
कुठलीही सेवा, कुठलेही उपाय करताना आपल्याला ती मनापासून करायची असते. आपण देवाचं करणं आणि देवापर्यंत पोहोचणं ह्या दोन्ही गोष्टींमध्ये खूप फरक आहे. देवाचं करणं वेगळं, पण देवापर्यंत पोहोचणं हा मार्ग तेवढा अवघड असतो. आणि जो देवांपर्यंत पोहोचला ना, त्याने आयुष्यात सगळं काही जिंकलेलं असतं. म्हणूनच जे काही आपण स्वामींचं, ज्या कुठल्या इष्टदेवतेचं, आपल्या कुलदेवतेचं जी काही सेवा करतो, थोडी का असेना पण ती तितकीच प्रामाणिकपणे करावी. खूप अवडंबर माजून किंवा खूप तासन तास पारायणं करून, तासन तास सेवा करून जर आपलं त्यामध्ये लक्षच नसेल तर त्या सेवेला काही अर्थ राहत नाही. मनापासून आपल्या देवाला हाक मारा, त्या हाकेला त्यांची साथ, त्यांचं प्रतिउत्तर आपल्याला नक्कीच मिळत असतं. अनेक गोष्टींचे असे अनुभव घेतलेले आहेत, त्यामुळे त्या अनुभवामुळेच सांगत आहेत की फक्त प्रामाणिकपणे सेवा करा, जशी जमेल तशी सेवा करा, नाहीतर नामस्मरण करा. ही सर्व शक्ती आपल्याला नक्कीच मदत करण्यास तयार असते, तत्पर असते. गरज असते ना फक्त मनापासून सेवेचे आणि आपले कर्म प्रामाणिक ठेवण्याचे. आणि आपल्या स्वामींनी आपल्याला काही नाही केलं तरी आपल्या कुलदेवांचं करायला सांगितलेलं आहे. त्यामुळे आपण आपल्या कुलदेवतांचं आणि आपल्या इष्टदेवतांचं आणि गुरूंचं एवढंच करावं, बाकी काही करण्याची गरज आपली माऊली आपल्याला पडून देत नाही. कारण असाच एक माझ्या कुलदेवाचा पण माझा अनुभव आहे. तोही जर त्यांची आज्ञा झाली तर नक्कीच सांगेन. तोही अत्यंत सुंदर असा मला अनुभव आलेला आहे त्यांचा. जर आज्ञा आली ना तर नक्कीच तो अनुभव सांगेल. कुठल्याही अंधश्रद्धेला न भुलता आपल्याला जमेल तशीच सेवा करा. कोणाच्याही पुढे हात पसरण्याची वेळ येत नाही. कर्म आणि कष्ट प्रामाणिक पाहिजे आणि आपल्याला जमेल तशी सेवा करत राहा. स्वामींनी दिलेल्या शिकवणीवर, स्वामींनी सांगितलेल्या विचारांवरती नेहमी चालत राहा. सेवा करा आणि सेवेकरी व्हा. अनुभव आल्याशिवाय राहणार नाही, प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.